मंडळी, दोन दिवसापूर्वी पालकमंत्र्यांची यादी यादी जाहीर करण्यात आली. त्या यादीमध्ये भाजप भाजपला एकोणावीस पालकमंत्रीपद देण्यात आले, शिवसेना शिंदे गटाला नऊ पालकमंत्रीपद देण्यात आले आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांना आठ पालकमंत्रीपद देण्यात आले. परंतु आज आपण या पालकमंत्र्यांविषयी चर्चा करणार आहोत आणि महत्त्वाचं पालकमंत्रीपद म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांकडं महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे सदस्य अध्यक्ष एकनाथ शिंदे साहेब यांनी thane जिल्हा आणि मुंबई शहर हे दोन पालकमंत्रीपद घेतलेले आहेत. ते का घेतलेत, कोणत्या अनुषंगाने घेतलेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P analyser. मंडळी, सर्वात अगोदर आपण सातारा जिल्ह्यामधलं बघूया. सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री असताना सातारा हा जिल्हा जिल्ह्यात चार मंत्रीपद मिळाले असताना सातारा जिल्ह्यातलं पालकमंत्रीपद हे शिंदे गटाकडे आहेत, म्हणजे शंभूराज देसाईंना देण्यात आलेलं आहे. सातारा जिल्ह्यात एकूण आठ आमदार आहेत, त्यापैकी चार आमदार हे भाजपचे आहेत आणि आमदारांपैकी महेश शिंदे आणि शंभूराज देसाई या दोघांपैकी शंभूराज देसाईंना हे पालकमंत्री देण्यात आलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी शि शिवसेना शिंदे गटाकडे हे पालकमंत्रीपद ठेवलेलं आहे. आपल्या मूळच्या दरेगावामध्ये ते कायम येत जात असतात आणि त्यांची त्या ठिकाणी छाप राहावी यासाठी हे पालकमंत्रीपद शंभूराज देसाईंना देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे म्हणजे आपण जर बघितलं तर रायगडच्या पालकमंत्रीपदी महिला व बालविकास कल्याणच्या मंत्री आदितीताई तटकरे यांना देण्यात आलेलं आहे. खरं तर भरत गोगले गोगवले यांना हे पालकमंत्री देण्या दि दिलं पाहिजे होतं, परंतु त्यांना न देताना आदिती तटकरे यांना देण्यात आलेलं आहे. वयाने लहान असलेल्या आदिती तटकरेंना पुन्हा हे पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे रायगडमध्ये पुन्हा एकदा आदिती तटकरे मॅडमच असणार आहेत, हेही लक्षात घ्या. नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे गिरीश महाजन हे जळगावचे जळगाव जिल्ह्यातील आहेत, तरी पण त्यांना नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत, परंतु आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये घ्यायच्या आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे पाला पालकमंत्रीपदासाठी जिल्हे घेतलेले आहेत ते म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे हा जिल्हा पालकमंत्रीपदासाठी घेतलेला आहे आणि दुसरं दुसरा जिल्हा म्हणजे मुंबई शहर. आता तुम्हाला सांगते, मुंबई शहरामध्ये दोन मंत्री आहेत. ते मंत्री म्हणजे आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा. हे मुंबई शहराचे मंत्री असूनसुद्धा त्यांना हे मुंबई शहर पालकमंत्रीपदासाठी दिलं नाही. उलट त्या उलट मुंबई उपनगर हे आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांना पालकमंत्रीपद आणि सहपालकमंत्रीपद म्हणून दोघांवर जबाबदारी स्वीकारण्यात देण्यात आलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबई शहर हे पालकमंत्रीपद का घेतलं असावं, कारण मी तुम्हाला सांगते. आता सध्या बी एम सीच्या निवडणुका मुंबई शहरामध्ये आहेत. शिंदे आणि ठाकरे गटांचा त्या ठिकाणी दबदबा आहे. पालकमंत्रीपद हे स्वतःकडे त्यांनी यासाठी ठेवलेलं आहे कारण त्या ठिकाणचा विकास हा चांगल्या प्रकारे व्हावा आणि तेथील स्थानिक स्वराज्य निवडणुका, बी एम सीच्या निवडणुका, महापालिका पालिकांच्या निवडणुकांची आगामी काळ असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबई हे शहर स्वतःकडे ठेवून घेतलेलं आहे. मंडळी, असं खूप काही सांगण्यासारखं आहे, कारण पालकमंत्री पद हे काही राज्यामध्ये नाही आहेत आणि काही राज्यामध्ये पालकमंत्री पदा पदाची गरज किंवा पदाची रीतसर पद्धत आहे. आता पालकमंत्री पदाने काय होतं हे एक जिम्मेदारी असते. आता हळूहळू प्रत्येक राज्यामध्ये पालकमंत्रीपदाची जिम्मेदारी सोपवण्यात येत आहे. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये आहे पण काही राज्यामध्ये नाही आहे. काही राज्यांमध्ये पालकमंत्रीपदाची आहेत, काही नाही आहेत, परंतु हळूहळू देण्यात येत आहे, त्याचं महत्त्व वाढत आहे. अशातच एक महत्त्वाची आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. बीड जिल्ह्यामध्ये दोन पालकमंत्रीपद पहिल्यांदाच मिळालेलं आहे. यापूर्वी दोन दोन अगोदर पंकजा मुंडेंना दोन हजार चौदा ते एकोणावीसमध्ये मिळालेलं होतं. त्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर धनंजय मुंडेंना हे स मंत्रिपद मिळालं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे भाजपच्या आणि राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे या दोघाही बहीण भावंडांना मंत्रिपद मिळालं आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे सध्याचं काही राजकीय वातावरण किंवा सरपंच संतोष देशमुख हत्येचं प्रकरण गाजत आहे, त्यामुळं तेथील जे पालकमंत्रीपद आहे ते राष्ट्रवादीचे अजित पवारांकडे आहेत. आता हेही पाहणं गरजेचं आहे की अजित पवारांच्या नेत्यांवर म्हणजे धनंजय मुंडेंवर बीड जिल्ह्याचं जे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आरोप लावला जात आहे, त्यामुळं धनंजय मुंडेंना किंवा पंकजा मुंडेंना याचं पालकमंत्रीपद दिलेलं नाही. आता ते अजित पवारांकडे आहेत. आता अजित पवार हे बीडचं पालकमंत्रीपद कसं सांभाळतात, सरपंच संतोष देशमुख प्रकरणाला न्याय देतात की नाही देत हेही पाहणं खूप गरजेचं ठरणार आहे. कारण पंकजा मुंडेंना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे आणि धनंजय मुंडेंना कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं नसावं नाहीत, कारण या बीडचं जे वातावरण सध्या तापलेलं आहे त्यामुळं त्यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री दिलेलं नाही. मंडळी, खरा मुद्दा आपला हा होता की एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये शिंदे आणि ठाकरे गटाची शिवसेना या शिवसेनेची छाप आहेत, तिथे बी एम सीच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकांसाठी खरं तर शिंदे एकनाथ शिंदे साहेबांनी पालकमंत्रीपद त्यांच्याकडे घेतलं असावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा सांगा. इथेच थांबूया. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथेच थांबूया.